माझ्याकडून आज इतकी गडबड होऊन गेली ना की मी खिचडी बनवण्यासाठी डाळ घ्यायला गेले आणि अचानक ते झाकण ढिल्लं माझ्याकडून राहून गेलं, काही समजलंच नाही आणि पूर्ण डाळ उडदाची मसूर डाळ मिक्स होऊन गेली माझ्याकडून. दोन्ही त्या संघच डाळी एकत्र परत तिथं ओतल्या गेल्या आणि त्याच्यामुळे मी चाळून घेण्याचा प्रयत्न केला की दोन्ही डाळी वेगळ्या होतील, पण असं काही झालं नाही. मग मी शेवटी तुरीची डाळ घेतली, म्हटलं आता तुरीची डाळीचीच खिचडी बनवूया. तर मी इथे मग मस्त डाळीला फोडणी वगैरे देऊन घेतली आणि आज म्हटलं आता ना टाके वगैरे धुवायचं होतं, कारण की आमच्या गावाला आता काय 5 दिवसांनी पाणी होणार, त्याच्यामुळं एवढे भांडे भरायचे आता काही गरज नाही, आता खूप वैताग यायचं एवढी भांडी भरून ठेवावं लागायचे. आता हे सर्व धुवून चुन ठेवून देणार आहे मी. आणि झाडाला इतके मस्त सीताफळं लागले होते ना, ते हे अजून थोडे कच्चे, ते हे उद्यापर्यंत पिकून जातील म्हणून मी ना आता असे कढईमध्ये झाकून ठेवत होते. आणि इतके फळं आज सगळे लोक येता जाता त्या झाडांना बघायचे. म्हटलं आता त्याला ना एक काळा धागाच बांधून द्यावं की जेणेकरून नजर कोणाची लागणार.